आपल्यासोबत अ, भाजपचे नेते सुशील भैया क्षीरसागर बोलत आहेत. काय सांगाल भैया निवडणुकीबाबत आपल्या?
अ, निवडणुकीच्या बाबत आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून अ, खूप सकारात्मक आहे आणि आम्हाला विश्वास आहे की मोहोळची जनता विकासाच्या मुद्द्यावर आ, आम्हाला मत देईल आणि या नगराध्यक्षही आमचा होईल आणि वीसच्या वीस नगरसेवक आमचेच निवडून येतील असा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला विश्वास आहे.
असा का विश्वास वाटतोय तुम्हाला की तुमचे सगळे नगरसेवक निवडून येतील?
अ, पार्टीचा आपण दोन हजार सोळाचं ज्यावेळेस आपण निकाल बघितला असेल त्यावेळेस भाजपची मतं, अ, राष्ट्रवादीची मतं आणि काही अपक्षाची मतं त्याचा जी बेरीज केली तर त्यावेळेस ही जास्त होती आणि त्या प्रमाणात आज प- पट झाली आहे. आणि गेल्या अ, फडणवीस साहेबांच्या काळामध्ये दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत
माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूम मध्येच खरेदी करा. My mobile multibrand showroom proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ.
त्यानंतरच्या अडीच वर्ष सोडलं आणि त्यानंतर परत महायुतीच्या काळामध्ये एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री अ, दे- दे- देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि आता चालूच्या सरकारमध्ये अ, आपल्या आमच्या महायुती सरकारनं प्रचंड प्रमाणात निधी आणला आणि खऱ्या अर्थानं जनतेसमोर एक विजन मांडलं की जात धर्म न बघता एक विजन करून आपल्या सर्व विकास झाला पाहिजे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींनी एक देशाला एक वेगळ्या उंचीवर पोहोचवलं की या जनतेला आज कळतंय की भाजप सरकार काय करू शकतंय. आज केंद्रात भाजप सरकार आहे, राज्यात भाजप सरकार आहे. ते सरकार जर आपण मोहोळमध्ये दिलं तर खऱ्या अर्थानं मोहोळचा विकास होईल. आणि आपण थोडंसं मी काय आता सगळं सांगायला बसलो तर वेळ पुरणार नाही, पण थोडं दोनच गोष्टी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस वरचा खालचा आमदार दोन्ही एक राज्य शासन, केंद्र शासन आणि आमदार एक एकाच ह्याच्यात होते, म्हणजे महायुतीचे होते, म्हणून गेल्या ह्याच्यामध्ये वर्षभरामध्ये आणि मागच्या दीड दीड वर्षामध्ये जवळ दीडशे कोटीची पाईपलाईन योजना आली, दीडशे कोटीची ड्रेनेजची योजना आली, अनेक प्रश्न मोहोळचे मार्गी लागले, अनेक रस्त्याला निधी बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात आला. असे अनेक प्रश्न सगळे ट्रिपल इंजिन सरकार असल्या ट्रिपल इंजिन झाल्यामुळं त्यावेळेस मार्गी लागले. पण गेल्या वर्षभरात आपण बघत असाल की काही निरेटिव्ह फेक निरेटिव्ह पसरून मोहोळ विधा विधानसभेचा आमदार हा दुसऱ्या पक्षाच्या विरोधातला गेला, तर या वर्षभरात त्या आमदाराने एकही रुपया आणू शकला नाही. ते काम करण्याची पद्धत लोकांच्या लक्षात आली आणि हे लोकांच्या लक्षात आलं शहरातल्या की आपण विधानसभेला लोकसभेला या भाजपच्या आणि महायुतीच्या मित्रपक्षांच्या विरोधात काम करून आपल्या पदरी काय पडलंय हे या वर्षभरात लोकांच्या लक्षात आले आणि म्हणून जनता परत जनतेच्या लक्षात आलंय की विरोधक हे फक्त फेक नेरेटिव्ह तयार करतात, मात्र भाजप हे आहे ते कॉन्क्रीट काम करणे, विकास करणे, जनतेची सेवा करणे, सर्वसामान्य गळ्यातील तळागाळाच्या लोकांना न्याय देणे हे काम करतंय, हे लक्षात लोकांच्या आपल्या आलंय. म्हणून आम्हाला वाटतं की ह्यावेळेस मोहोळची जनता ही सर्व गोष्टीचा विचार करून नगराची बी आमचा दिल आणि वीसच्या वीस नगरसेवक आमचे.
पाठीमागं माजी आमदार राजन पाटील यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला, त्याचा तुम्हाला कितपत फायदा होईल असं वाटतं किंवा काय?
शंभर टक्के माननीय राजन पाटील साहेब आणि माजी आमदार यशवंत माने साहेब, यासोबत माननीय बालराजे पाटील, माननीय अजिंक्यराणा पाटील, त्यासोबत माझे वडील शिवसेनेमधून नागनाथ भाऊ क्षीरसागर, सोमेश क्षीरसागर हे भाजपमध्ये आले. तर भाजपमध्ये येण्याचा त्यांचा उद्देशच हा आहे की <coughs> विकासाचा मुद्दा घेऊन भाजप काम करतं, कुठल्या जाती धर्माचा किंवा कुठल्या बाकीचा कुठलाही कसला विचार करत नाही, जनतेचा साठी काम करतं. हे या महायुती झाले झाल्यापासून त्यांच्या लक्षात आलं की ज्यावेळेस शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजितदादांचा हे भाजपचे लोक काम करत असताना या लोकांच्या लक्षात आलं की भाजप म्हणून आपल्याला जर एकत्र आपण झालो तर आणखीन आपल्याला गती मिळेल. त्या हेतून हे सर्वजण आले आणि यांच्या ताकदी ताकदीमुळेच आम्ही एक होतो आणि हे एक दोन अजून ऍड झाल्यानं एकची आम्ही दहा झालो आहे सध्याच्याला आणि या दहाच्या प्रभावाने आमचे दहाचे शंभर झाले. त्याच्यामुळं आमची ताकद शंभर टक्के माननीय राजन पाटील ही जर प्रभावित झाली ती यातून आमची शंभर टक्के ताकद वाढली आहे. आणि वाढत असताना पार्टीनेही त्यांच्याशी व्यवस्थित त्या सर्व गोष्टींची चर्चा करून त्यांना पार्टीचे विचार जुळले आहेत, त्यांनी पार्टीची विचारधारा स्वीकारली आहे आणि त्यांनी पार्टीचा जो विजन आहे तेही स्वीकारून या सगळ्या गोष्टी स्वीकारून पार्टीमध्ये आल्यामुळं पार्टीतील आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते आनंदी आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या गोष्टीचा पार्टीला ताकद मिळण्यासाठी फायदाच होणार आहे. म्हणूनच आज आम्ही हा एवढा एक नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवकाचा दावा करतो.
अ, बिहारमध्ये जे निवडणूक झाली त्यामध्ये सुद्धा बीजेपीला मोठ्या प्रमाणात यश मिळालंय, निश्चितच त्याच्यामुळे सुद्धा तुमचा उत्साह वाढला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
शंभर टक्के त्याच्या सुद्धा मुळे आमचा उत्साह वाढलाय. काल तुम्ही पाहिला असेल की एक वाजता आम्ही इथं जल्लोष केला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, तर त्यात तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक कार्यकर्त्याचा एक जल्लोष उत्साह वाढलेला आहे आणि जनतेला लक्षात आले गेल्या नरेंद्र मोदी साहेबांच्या काळामध्ये, देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये जनतेला कळालंय की भाजपच्या विरोधात विरोधकांनी आजपर्यंत फेक नेरेटिव्ह सेट केले आणि जनतेचा विकास थांबवण्याचा एक प्रयत्न झाला. याच्या पुढे जनता लक्षात ठेवणार आहे की हे घडू देणार नाही. कुणी काही फेक नेरेटिव्ह तयार केले तर जनता यावेळेस लक्ष देणार नाही आणि हेच बिहारच्या जनतेने सुद्धा दाखवून दिलंय आणि हेच दाखवलेले याचाच इम्पॅक्ट आपल्या सुद्धा नगर परिषदला, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला होणार आहे, नक्की आम्हाला विश्वास आहे.
मोहोळ बचाव संघर्ष समितीनं राजन पाटील यांच्या गटाला विरोध करत आम- राजू खरे यांना निवडून आणलं, पण विद्यमान आमदार तसे तालुक्यामध्ये कुठे विकास कामा या बाबतीत किंवा अन्य कुठल्याही बाबतीत बोलताना किंवा तसं चर्चा होताना दिसत नाही.
तर बघा, मी तुम्हाला सांगतो, माझी काम करण्याची पद्धत आणि आमची पार्टीची काम करण्याची पद्धत अशी आहे की आपला विकास, आपले विकासाचे मुद्दे हे सगळे घेऊन जायचे व काहीतरी खालच्या स्तराला जाऊन बोलणे किंवा काहीतरी विरोधाला टीका करणे यात मी जात नाही. तरी मी तुम्हाला मी एवढं सांगतो की गेल्या वर्षभरामध्ये विरोधातला आपला इथला आमदार निवडून आल्यामुळं आणि काय चुकीच्या गोष्टीचा विरोधकांनी त्याचा प्रसार माध्यमातून माध्यमातून किंवा इतर कुठल्या गोष्टीच्या माध्यमातून प्रसार केला आणि जनते त्या भूलथापाला बळी पडले, त्याच्यामुळे आमदार आला पण एक वर्षभरात जनतेला कळाले की आमदार काही करू शकत नाही, त्यांचा प्रवास नाही, त्यांचा अभ्यास नाहीये तेवढा, त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्येही आमची सत्ता येणार आहे.
मोहोळच्या जनतेला तुम्ही काय आश्वासन द्याल किंवा तुमचा विकासाचा विजन किंवा अजेंडा काय असेल?
मोहोळच्या जनताला मी एवढंच आश्वासन आता सुरुवातीला देतो, आमचा अजेंडा खूप मोठा आहे. एवढंच सांगेन मोहोळच्या जनतेला की या मोहोळ शहरामध्ये आपण सर्व धर्म समभाव म्हणून आजपर्यंत वागलो आहे, हेच त्याच्या पुढे बी आपण वागू. आणि विकासाचं जी शहराचं राहिले तर मेन रस्ता, मेन रोड असेल किंवा आणखीन काही गोष्टी असतील, आता काही आपण ड्रेनेजच्या लाईन आणि पाईप पाईपलाईनच्या लाईनमुळे थोडीशी रस्त्याची खराबी झाली आहे, या रस्ते सगळे दुरुस्त करणं, शहरामध्ये सुसज्ज मार्केट तयार करणं, सुसज्ज असं सिनेमागृह करणं, या अशा सभागृह करणं, अशा अनेक गोष्टी आमच्या आहेत. आमच्या जाहीरनाम्यामध्ये त्या गोष्टी आम्ही सांगू. तुम्हाला आज मी ठळक ठळक गोष्टी सांगतोय, हेच आमचा मुद्दा असणार आहे. याच्या व्यतिरिक्त आमचा कसलाही मुद्दा नाही. आम्हाला कोणावर टीकाही करायची नाही, कोणावर टिप्पणीही करायची नाही. आम्हाला फक्त आम्ही काय करू शकतोय आणि काय नाही होऊ शकतो. आम्ही देताना आमच्या पार्टीनं ठरवलंय की सुशिक्षित, सुसंस्कृत आणि ज्याला विकासाचं विजन आहे असे सर्व नगराचे उमेदवार, नगरसेवकाचे उमेदवार, सामाजिक समतोल राखून उमेदवार, अशा सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही उमेदवार देणार आहे. याच उमेदवारांच्या जोरावर आम्ही जनतेसमोर जाणार आहोत आणि निश्चितपणे आम्हाला याच्यामध्ये यश मिळेल.
जनपथ न्यूज मध्ये मी संपादक सचिन दळवे.
शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध.
जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.